नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar, sonu pawar information या आपल्या विश्वासू यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाच्या शासन निर्णयाबद्दल, जो वन जमिनीवरील अतिक्रमण आणि त्यावरील सरकारी कारवाई संदर्भात आहे. हा GR महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर प्रसिद्ध केले आहे. या GR ची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच विश्वासू महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळत असतात. चला तर मग GR बाबत संपूर्ण माहिती बघूया. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघत आहे, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी अनधिकृत बांधकाम कारवाई करण्यासंदर्भात जे निर्देश दिलेले होते वन विभागाला, त्या निर्देशाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने महसूल व वन विभागाने दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय प्रसिद्ध करून सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाची आता या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात येणार असून आता जे अतिक्रमण धारक आहेत त्यांचे ते अतिक्रमण या ठिकाणी काढण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल रिट याचिका क्रमांक दिवाणी दोनशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस, रिट याचिका दिवाणी क्रमांक तीनशे अठ्ठावीस दो ऑब्लिक दोन हजार बावीस व रिट याचिका फौजदारी क्रमांक एकशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस या प्रकरणी माननीय न्यायालयाने दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अनधिकृत बांधकाम विरुद्ध कारवाई करण्यासंदर्भात यंत्रणेला पालन करण्याच्या मार्गदर्शक सूचना निर्देशित केल्या आहेत. राज्यातील वन क्षेत्र व वन विभागाच्या मालकीची क्षेत्रावरील अतिक्रमण अवैध बांधकामाविरुद्ध कारवाई करताना माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रिट याचिका क्रमांक दोनशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस, रिट याचिका दिवाणी क्रमांक तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार बावीस, रिट याचिका फौजदारी क्रमांक एकशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस संदर्भात दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जे निर्देश दिलेले आहेत, तसेच दिवाणी याचिका क्रमांक चौदा हजार सहाशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस, दिवाणी याचिका क्रमांक चौदा हजार सहाशे पाच ऑब्लिक दोन हजार चोवीस संदर्भात दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाचे काटेकोरपणे पालन करून उपरोक्त निर्देशाचे पालन करीत असताना वन क्षेत्रावरील अनधिकृत बांधकामावरील कार्यवाहीसाठी प्रचलित कायदे, नियम, शासन निर्णय यामधील तरतुदी देखील अंमलबजावणी होईल याबाबत संपूर्ण खातरजमा करण्यात येऊन माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांच्या आदेशाचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. मित्रांनो, म्हणजे आता स्पष्ट झालेलं आहे की वन जमिनीवरील अतिक्रमण करणाऱ्यावरती कडक कारवाई होणार आहे, पण ही कारवाई कायदेशीर पद्धतीने आणि न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसारच होईल. तुम्ही जर वन जमिनीवर राहत असाल किंवा तुमच्या गावात असा काही विषय असतील तर नक्की हा जी आरचा अभ्यास करा आणि स्थानिक प्रशासनाच्या संपर्कात राहा. जर हा व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि अशा शासकीय योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नव्या अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.